लाज वाटतंय आपण आलाय करतो तुम्हाला काय घालायला नोकरी करता काय तर भेंचो सगळे अरे लोक जीव द्यायला लागले तुमच्या नादात मरायला लागली लोक कसली कंपनी झाला होता इथं कोणता घरी तुमच्या दादा घरी द माहिना या बाहेर म्हणतो या या बाय घरी जाताय बायकांना शिवाय देताय वीज खेल्ल वीज खाल्त माणसं तुम्हाला लाज वाटत नाही त्याशिवाय ये बाहे आता काय माहितीये आता काय म्हणतोय

슈아라. <음> <음> <coughs> <coughs> तो तो जाँगा। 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 आता बोलू नका कुणी बाईट चालू द्या दे, दे बोलून अध्यक्ष जय महाराष्ट्र आज शिवसेना सातारा दे। जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी जिल्हा प्रमुख या नात्यानं माझ्या असणारी सर्व दुण टीम यांनी शिवसेना स्टाईल काय असती ती आज फायनान्स कंपनीच्या ऑफिसला दाखवून दिलेली आहे अत्यंत माजुरी उर्मट आणि नीज प्रवृत्तीची कंपनी कुठली असेल महाराष्ट्रामध्ये तर ती बजाज फायनान्स आहे परवा दिवशी याच कंपनीच्या अतिरेकी वसुलीमुळं अतिरेकी पद्धतीच्या वसुलीमुळं एका मागासवर्गीय समाजातल्या निष्पा बाईला आपला जीव द्यावा लागलेला आहे त्या बाईने आपला नुसता जीव गमावलेला नाही अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेला आहे पैशाच्या ताकदीवर यांना मगरुरी आलेली आहे कुणाच्याही घरात घुसायचं कुणाच्याही घरात घुसायचं दादागिरी करायची धतींग करायची शिवसेना यापुढे प्रत्येक फायनान्स कंपनीला समजून सांगते आप आपल्या कुत्र्यांना आवरा नाही तर कुत्र्याचे काय हाल करतात ते तुमच्या सगळ्यांना माहीत आहे आणि ही मोहीम आता शिवसेनेनं हातात घेतलेली आहे आम्हाला किंवा आमच्यावरती प्रशासनाला काय कारवाई करायची ती करू दे लोकांचे जीव गेले तरी या सरकारला जाग येत नसेल तर शेवटी रस्त्यावर उतरून आम्हाला कायदा हातात घ्यावा लागल आणि आम्ही कायदा हातात घेतल्यावरती आम्हाला काही शासन झालं तरी हसत हसत आम्ही लोक ते सगळं शासन मंजूर करू जय हिंद जय महाराष्ट्र

बाईक तुम्ही झाली त्यानंतर काय कारवाई होत नाही दुसऱ्या लोकांच्या घरी दोन आठ दहा दहा वेळा चेक बाउन्स करतायत परत त्यांच्या गाड्या उचलून आणतायत मोस्त माशा लागलाय सगळ्या गोष्टीचा

eh apa dia apa dia ada apa

あれ <music>